राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, सुविधा व आर्थिक पाठबळ देण्याचे सरकारचे स्पष्ट धोरण आहे. या दिशेनं पावले उचलण्यात येत असून यासाठी शासन आवश्यक निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्यानं बांधण्यात आलेल्या शेतकरी भवन व उपहारगृह इमारतीच्या लोकार्पण समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमास आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार लहू कानडे, कैलास पाटील, डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट किरू पानसरे, बाजार समितीचे सभापती अरुणराव तनपुरे, हर्ष तनपुरे, राजेंद्र नागवडे, अशोक सावंत, कपिल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की कृषी उत्पन्न बाजार समित्या व शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था असून त्या काटकसरीनं आणि पारदर्शक पद्धतीनं चालविल्या गेल्या पाहिजेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढवून शेती उत्पादनात वाढ होण्यासाठी सरकारचे पंधरा पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. फळबाग लागवड, तीन पिकांनंतर ऊसाच्या बियाणांमध्ये बदल, शाश्वत शेती आणि पर्यावरणपूरक शहर उभारण्याचा नव्या पिढीनं विचार करावा, असेही त्यांनी सांगितले. राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने तीन लाखांपर्यंत पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. पुढील पाच वर्षात शेतकरी कल्याणासाठी पंचवीस हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. पंचेचाळीस हजार कोटींच्या निधीसह लागू करण्यात आली असून केवळ अडीच लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना याचा लाभ मिळणार आहे. राहुरी बाजार समितीचे कौतुक करत उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की राज्यातील पहिल्या दहा उत्कृष्ट बाजार समित्यांमध्ये राहुरीचा समावेश होतो. येत्या काळात बा वांबोरी येथे पंधरा एकर क्षेत्रावर अद्ययावत जिनिंग मिल सुरू होणार आहेत. एक कोटी ऐंशी लाख रुपये खर्चून पूर्ण झाल्याची माहिती आहे. सध्या बाजार समितीकडे एकोणीस कोटी रुपयांची ठेवी आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.